बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. या जातीवादी गणेश अ, या गणेश व्याडीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या जातीवादी गणेश व्याडीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
विहार जगताप याला न्याय, विहार जगताप याला न्याय.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ओके.
वंचित बहुजन आघाडीचा.
एवढंच मी साहेबांना इथं मी दाखल केलेलं नाही. शासनाला पाठवा. सर्वात महत्त्वाचं वन्यचं पी आहे देशमुख साहेब, त्यांनी आत्तापर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. कारण की हा रजिस्टर गुन्हा हा अनु डी वाय सी साहेबांकडचा असतो, त्यांनी त्यांना कळवायला पाहिजे. त्यांनी कुठल्याही पद्धतीने कळवलेलं नाही अजूनपर्यंत. कारण की जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पहिले ॲट्रॉसिटी झालेली सहा महिन्या पहिले, आणि आता परत त्यांनी तेच कृत्य केलेले आहे परत. तो वाळू माफिया आहे, तो तो पोलिसांना हप्ते पुरवतो. दा दारू माफिया आहे, वाळू माफिया आहे त्या गावातलं. ते पोलीस त्यांचे त्यांनी पोलिसांना पुढे मॅनेज करून ठेवलेलं आहे.
मागणी की त्यांच्यावर
जर नाही झालं तर आम्ही मागं तुम्हाला लिहून दिलेले आहे ॲग्रीमेंट, तर आम्ही सोमवारी इथं धरणे आंदोलन बसू. तुम्ही ती दक्षता घ्या. जर गुन्हा दाखल झाला तर आम्हाला बसण्याची वेळ येणार नाही, जर नाही झाला तर आम्हाला मजबूर बसावं लागणार आहे. ओके.
वंचित बहुजन आघाडीचा,
एवढंच मी साहेबांना एकदम.
एक मिनिट.
आज वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुका, मालेगाव तालुका युवा, मालेगाव शहर, मालेगाव जिल्हा यांच्या वतीने आज करजगाव येथे झालेल्या दलित तरुणावर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज आपण अप्पर कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. मागील दहा दिवसापूर्वी करजगाव या गावी जातीवादी गणेश व्याळिंजे व त्याचे संगमत साथीदार यांनी ज्या विराट जगताप या दलित तरुणावर जो भ्याड हल्ला केला आहे त्या निषेधार्थ आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही आरोपीवर कठोर शासन व्हावे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणी संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. गणेश व्याळीज हा या करजगाव गावातील वाळू माफिया, दारू माफिया या अशा प्रकारचे गुंडागर्दीचे कामं करतो. तसेच त्याच्यावरती सहा महिन्यापूर्वी एका आदिवासी कुटुंबियांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यावरती तो सहा महिन्यापूर्वीच तो आता सुटलेला आहे आणि त्या नराधामाने परत या आपल्या दलित तरुणावर त्याच्यावर भ्याड हल्ला केलेला आहे, त्याला बेदम मारहाण केलेली आहे, त्याला फाशी फाशी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या घोड नसा तोडण्यात तोडण्याचा प्रकार केलेला आहे. तर अशा या भ्या नराधामावर मालेगाव तालुक्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जर जर या आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात न आला तर आम्ही सोमवारी आम्ही जिल्हा अप्पर साहेबांच्या समोर धरणे आंदोलनात बसणार आहोत, हा आम्ही इशारा देतो. जय भीम.
आघाड़ी के संस्थापक श्रद्धेय बाळासाहेब जी आंबेडकर साहब, वंचित बहुजन आघाड़ी नासिकपुर जिला अध्यक्ष कपिल जी रमेश जी आहिरे साहेब, तालुका अध्यक्ष शशिकांत जी पवार साहेब, शहर अध्यक्ष कैलाश जी लोहार साहेब, युवा शहर अध्यक्ष सचिन जी आहिरे व तमाम वंचित बहुजन आघाड़ी के युवा कार्यकर्ता, महिला आघाड़ी के कार्यकर्ता आज अपर जिला अधिकारी साहब के कार्यालय में अभी यहाँ उपस्थित हुए हैं। हम उपस्थित होने का कारण कि <clears throat> Malegaon तालुका में करजगांव गांव है। करजगांव गांव के अंदर कुछ जातिवादी गुंडों ने, रेती माफिया ने जो दबा कुचला वंचित समाज है उसे और दबाने की कोशिश की गई है और शासन प्रशासन आग पे पट्टी बांधकर बंद बैठा हुआ है। जैसे गांधी जी के तीन बंदर, उसी तरह से मालेगांव तालुके के शासन प्रशासन बंदरों की भूमिका निभा रहा है। आग पे पट्टी बांधकर जिस लड़के पे आज आठवां दिन है हमला हुआ है, दसवां दिन है और उसका शासन दरबारी या प्रशासन दरबारी कोई दखल नहीं ली जा, ली जा रही है. लेकिन वंचित बहुजन आघाड़ी के तालुका अध्यक्ष शशिकांत जी पवार साहब ने उनके संपर्क में आए वो लोग और उन्होंने बताया कि हमारी ऐसी ऐसी व्यथा है, हमारे ऊपर गांव गुंडों के माफी, रेती माफिया ने हमारे ऊपर हमला किया, हमारे लड़कों के ऊपर, और फिर भी शासन प्रशासन उसकी दखल नहीं ले रहा है. तो मैं वंचित बहुजन आघाड़ी की ओर से नासिकपुर जिला सह सचिव राजू डिवरे शासन प्रशासन को ये चेतावनी देता हूँ कि अगर आपने उसकी दखल नहीं ली तो वंचित बहुजन आघाड़ी आने वाले कार्य में सोमवार के दिन धरना आंदोलन करेंगी और अगर धरना आंदोलन के बाद अगर हमें रास्ता रोको आंदोलन करना पड़ा या शासन पर प्रशासन पर हमें कोई और कठोर शासन करना पड़ा तो भी हम करेंगे और शांत नहीं बैठेंगे. इतनी बोल के अपनी बात खत्म करता हूँ. जय भीम, जय वंचित.
माता गावामध्ये दरारा असून गणेश चिंतामण हेळे या विस्माचा गावात दरारा असून त्याचे बरेच अवैध धंदे आहेत व त्यांनी सहा महिन्यापूर्वी एका दलित कुटुंबावरती अन्याय करून त्याच्यावर अत्यासि अट्रॉसिटी गुन्हा पण दाखल झालेला आहे. अशा माणसावरती त्यांनी परत एकदम जहाल कृत्य केल्यानंतरही प्रशासन ढिम्मपणाने कोणाची वाट बघती हो, कशाची वाट बघती? म्हणजे याचा अर्थ गरीब, दलित आणि आदिवासी लोकांवर होणारे अत्याचार ह्या प्रशासनाला मान्य आहेत आणि त्या त्यामुळेच हे कृत्य घडेवडी घडतंय. जर असे कृत्य घडत असेल तर सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाखाली आणि आमचे जिल्हाध्यक्ष कपिल बाहेर यांच्या अध्यक्षतेखाली मालेगाव तीव्र पद्धतीने प्रतिक्रिया उमटेल, त्यास सर्वस्वी प्रशासनच जबाबदार राहील.
ॲडमिट शे, त्याच्यावर उपचार चालू शे. तो पोरगा जेवत नाही, खावत नाही, काहीच नाही. आम्ही नुसतं पाणी पाजतच त्याले, दोन थोडंसं चहा बिस्किट एवढं तेवढं खातत का त्याला गिळात नाही, त्याला फाशी द्यायची आहे. आणि एवढं बी करीसन कोणीतरी असं आमले न्याय द्यावायला कोणी शी नाही राहणार.
सध्या कोणत्या हॉस्पिटल ॲडमिट?
शिवल मदार ॲडमिट शे, मालेगाव शिव शिवल मदार.
मालेगाव सिव्हिल. हां, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
आणि डॉक्टरच म्हणणं शे चालू शे गेला त्यासना.
गळ्याला सूज आली आहे, डोक्यामध्ये मार आहे.
हा, गळ्याला सुद्धा आले, मेंदूला मारे आणि परत हा, कान पण दुखता, हात पाय दुखू राहिले त्याच्याले,
कानाला
हां हां.
तो हा मणका दुखू राहिला.
टाके पडले, टाके पडले कपड्या टाका पडेल.
हा हा टाका पडेल शेत. आणि त्या जाती मला एक म्हणणं शे, त्यासले जर दुश्मनी करायला होती तर आपलाशी करायला पाहिजे, त्या आज्ञात पोराशी करायला काय गरज नव्हती. त्यांना काय जात ना संबंध काय होता तिथे, काय बी विजावट सारखा कामले बी घ्यात मार माती घ्यात मारत जास्त वय गे यासले पानं पडे, यासले जिरावणं पडे, मार कुठेच मारतात नाही. म्हणजे तो असा का बरं जळस आपलावर? आपण त्याचा काही अन्याय थोडा करायचे. आज रोडवर सगळा पोरं कामधंदाचे राहतात, आज रात नाही आले मारा दिवसा मारती त्यासना पोऱ्याला जर अशी घटना घडेल राहते त्या घरात घुशी घुशी मारतात आपुले. याले न्याय कोण दी? प्रशासन न्याय द्यावर पाहिजे आपुले. दुसऱ्याने आज जर न्याय दिला नाही तर सकाळ आपण आम्ही उपोषणला बसणार शेतच, आम्हाला न्याय घ्यावायलाच पाहिजे.
बर.